नमस्कार मंडळी, Delhikar Marathi चॅनेलवर मी शीतल तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पौर्णिमेच्या बाबत दोन महत्त्वाच्या गोष्टी समजावून सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे पौर्णिमेचं व्रत कसं करावं, ते करण्याची योग्य पद्धत काय. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांना पौर्णिमा अमावस्या या तिथी जवळ आल्या की वेगवेगळ्या प्रकारचे त्रास सुरू होतात, जसं की खूप जास्त भीती वाटते, चिडचिड होते, आजारपण पाठीमागे लागतं किंवा मग काहीतरी दबाव आहे असं सुद्धा वाटायला लागतं. त्यामुळे बाहेरची बाधा झाली आहे की काय ही सुद्धा शंका येते. दुसरी गोष्ट सांगायची झाली तर बऱ्याच जणांना अमावस्या पौर्णिमा तिथीजवळ आली की घरामध्ये कारण नसताना खूप भांडणं होतात, वादावादी होते किंवा मग परिस्थिती या गोष्टींमुळे विकोपाला जाते. अगोदर भांडण्यासारखी कोणतीही परिस्थिती नसते तरी पण या गोष्टी घडतात. तर या सर्वांवर एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे मोरपंख म्हणजेच मोराचे पीस. तर सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका राहणार नाही. या व्यतिरिक्त काही विचारायचं असेल तर कमेंट्समध्ये विचारा. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना कमेंट्समध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सुरुवातीला पौर्णिमेचं व्रत कसं करायचं याबद्दलची माहिती जाणून घेऊया. हे व्रत करण्याचे फायदे नेमके काय आहेत किंवा हे व्रत करण्याचा उद्देश काय आहे हेही मी तुम्हाला सांगते. वैभव प्राप्तीसाठी हे व्रत आपल्याला करायचं आहे. चांगल्या मार्गानं मिळवलं गेलेलं धन हे दिवसेंदिवस वृद्धिंगत होत जातं. कधीच कोणत्याही गोष्टीत कमतरता पडू न देणारं हे पौर्णिमेचं व्रत असतं. आर्थिक अडचणीत असलेल्या लोकांना कुठून ना कुठून तरी या व्रतामुळे मदत मिळते. त्याचबरोबर परिस्थिती अनुकूल व्हायला देखील या व्रताने मदत होते. ज्या ज्या वेळेला अशी परिस्थिती तयार होईल की नेमकं पौर्णिमेच्या दिवशीच चंद्राचं ग्रहणसुद्धा आलेलं आहे, तर त्या त्या वेळेला तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी हे व्रत न करता पौर्णिमेच्या आदल्या दिवशी म्हणजे चतुर्दशी तिथीला हे व्रत करावं. पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला दिवसभर फक्त उपवास करायचा आहे, कोणत्याही प्रकारची पूजा करायची नाहीये. म्हणजे आपली दररोजची जी देवपूजा असते ती तुम्ही करू शकता, मात्र वेगळी अशी पौर्णिमेची पूजा मांडून तुम्हाला कोणतीही पूजा दिवसभरात करायची नाहीये. तर त्यावेळेस फक्त तुम्ही उपवास करायचा आहे. उपवासामध्ये तिखट मीठ असलेले पदार्थ तुम्हाला टाळायचे आहेत. तुम्ही दुग्धजन्य पदार्थ खाऊ पिऊ शकता, फलाहार घेऊ शकता, शिंगाड्याचा शिरा किंवा मग सुके मेवे, मखाने हे पदार्थ खाल्ले तरीसुद्धा चालतील. फक्त तुमच्या उपवासाच्या पदार्थांमध्ये तिखट आणि मीठ तुम्हाला टाळायचं आहे. या व्रताची जी काही पूजा मांडणी आहे ती आपल्याला रात्री करायची आहे. तुम्ही सर्वजण जाणतातच की पौर्णिमेला चंद्रोदयाची वेळ किती महत्त्वाची असते किंवा चंद्रदर्शन करणं किती महत्त्वाचं असतं. त्याच पद्धतीने ही पूजासुद्धा आपल्याला रात्री मांडायची आहे. तुम्हाला जर वेगळी मांडायची असेल तर वेगळीसुद्धा मांडू शकता, डायरेक्ट देव्हाऱ्यात करायची असेल तर देव्हाऱ्यात केली तरीसुद्धा चालेल. फक्त पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला स्नान करणं खूप आवश्यक आहे.
तर तुम्ही महिला असतील तर मग तुम्ही स्वयंपाक करण्याच्या अगोदर स्नान करून घेतलं, नंतर स्वयंपाकाला लागल्या तरीसुद्धा चालेल. फक्त सूर्यास्ताची जी काही वेळ आहे ती तुम्हाला टाळून घ्यायची आहे. आणि व्रत करणारी महिला असो, पुरुष असो किंवा कोणतीही व्यक्ती असो, त्याने मात्र जेवण झाल्यानंतर कधीही स्नान करू नये. भलेही आपलं दिवसाचं जेवण असो किंवा रात्रीचं जेवण, जेवण झाल्यानंतर स्नान करणं आरोग्याच्या दृष्टीने खूप हानिकारक मानलं जातं. त्यामुळे व्रतवैकल्यांच्या निमित्ताने तुम्हाला जर कधी रात्री अंघोळ करण्याची वेळ आली तरी पण ती तुम्ही जेवण करण्याच्या अगोदरच करावी, हा सुद्धा नियम खूप महत्त्वाचा आहे. तर जेव्हा तुम्हाला पूजा मांडायची असेल तर मग त्यासाठी तुम्हाला तुळशीची पानं लागणार आहेत. तर पौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पानं तोडणं वर्ज्य मानलं जातं. खरं तर चतुर्दशीला सुद्धा तुळशीची पानं तोडू नये असा नियम आहे, पण हरकत नाही, आपल्याला जर थोडीशी ताजी पानं हवी असतील तर मग पौर्णिमेच्या आदल्या दिवशी म्हणजे चतुर्दशी तिथीलाच तुम्ही पूजेसाठी पानं तोडून ठेवू शकता. तर मग सर्वात प्रथम बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्हाला स्नान घालायचं आहे. पंचामृताने घालू शकता किंवा फक्त पाण्याने घातलं तरीसुद्धा चालेल. आणि एक छोटंसं ताट घ्यायचं किंवा ज्याला आपण तबक म्हणतो पूजेचं, ते घ्यायचं आणि ते स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. त्यामध्ये तुळशीच्या पानांची आरास करायची आणि त्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला स्थापन करायची आहे. बाळकृष्णाला चंदनाचा गंध लावायचा, अक्षता वाहायच्या, हळद वाहू शकता, कुंकू वाहत नाही किंवा मग बुक्का वाहिला तरीसुद्धा चालतं. बाळकृष्णाच्या मूर्तीला जमलं तर एकशे आठ तुळशीची पानं तुम्ही वाहू शकता. प्रत्येक पान वाहताना श्रीकृष्णाय नमः असा मंत्र म्हणावा आणि मगच ते पान बाळकृष्णाला म्हणजेच श्रीकृष्णांना वाहावं. आता जे काही बाळकृष्ण असतात ते श्रीहरी विष्णूंचं रूप असतं, श्रीरामांचं रूप असतं, कृष्णाचं रूप असतं. त्यामुळे तुम्ही त्यांच्या रूपात यापैकी कुणालाही बघितलं किंवा विठ्ठलाला जरी बघितलं तरी पण काही वावगं ठरणार नाही, सर्वजण एकच आहेत. आणि तुळशीची पानं एकशे आठच वाहिली पाहिजे असाही काही नियम नाही, कारण आपल्या फायद्यासाठी किंवा आपल्या पूजा अर्चांसाठी कोणत्याही झाडाचं नुकसान करणं किंवा मग त्याची पानं तोडणं हे आपल्याला कधीही लाभदायी ठरणार नाही. जर तुम्ही विकतची पानं घेणार असाल तर साहजिक आपण तिथे काहीतरी पैसे देतो आणि मग ती पानं विकत घेतो. आणि जर तुम्ही घरचीच तुळशीची पानं एवढी तोडायचा विचार करणार असाल तर असं करू नका. एक तुळशीपत्र वाहिलं तरी पण त्याचा तेवढाच फायदा होतो जेवढे तुम्ही एकशे आठ वाहिल्यानंतर होणार आहे. त्यामुळे एक तुळशीपत्र तुम्ही वाहिलं आणि श्रीकृष्णाय नमः असं म्हणून ते बाळकृष्णाच्या मूर्ती शेजारी ठेवलं तरीसुद्धा चालेल. तुमच्यापैकी कदाचित कुणाच्या घरी जर बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर तुम्ही फोटोची पूजा केली आणि अशा पद्धतीने गंध लावला, तुळशीचं पान वाहिलं तरीसुद्धा चालेल.
पूजा वगैरे झाल्यानंतर सत्यनारायणाला जसा प्रसाद करतो तसा थोडासा प्रसाद तुम्ही करू शकता. तर समजा चंद्रोदय झाल्यानंतर किंवा त्यावेळेला तुम्ही ही पूजा मांडणार असाल तर स्नान झाल्यावर स्वयंपाकाच्या वेळा सगळ्यात पहिला पदार्थ तुम्ही सत्यनारायणाचा प्रसाद करून नंतर तुमचा रात्रीच्या जेवणाचा स्वयंपाक केला तरीसुद्धा चालेल. यामध्ये मी तुम्हाला दोन पर्याय सुचवते. समजा तुम्हाला लगेचच पूजा मांडणी शक्य होणार नसेल की चंद्रोदय झाला आणि लगेच आता आपण पूजा मांडतोय, पूजा करतोय, कारण बरेच जण एकत्रित कुटुंब पद्धतीत राहत असतील आणि संध्याकाळी बऱ्याच जणांची जेवणाची वेळसुद्धा लवकर असेल, तर मग तुम्ही तुमचा स्वयंपाक झाल्यानंतर जेवण झाल्यावर सुद्धा ही पूजा मांडू शकता. आणि जर तुम्हाला असं करायचं नसेल किंवा अगोदर तुम्हाला पूजा करणं शक्य होणार असेल तर मग स्वयंपाक झाला, ही जी काही पूजा आहे ती केली की सत्यनारायणाचा जो काही प्रसाद आहे तो खाऊन तुमचा उपवास सुटेलच आणि त्यानंतर तुम्ही जेवणासाठी जे काही पदार्थ बनवलेले आहेत ते सुद्धा खाऊ शकता. तर यामध्ये तुम्हाला ज्या पद्धतीने शक्य होईल त्या पद्धतीने तुम्हाला ही पूजा मांडता येईल. बऱ्याचदा मी तुम्हाला कोणत्याही गोष्टींची माहिती देत असताना काही वाक्य परत परत बोलते किंवा मग ते समजून सांगण्यासाठी मला असं करावं लागतं, नाहीतर तेच तेच वाक्य बोलायला कुणाला आवडणार किंवा रिपिटेशन करायला कुणाला आवडणार. पण तुम्हाला किंवा व्हिडिओ पाहत असणाऱ्या प्रत्येकाला की ज्याला या गोष्टींची काहीच माहिती नाही आहे तर त्याला ते चांगलं समजावं म्हणून माझा हा सांगण्याचा एक प्रयत्न असतो. तर I hope तुम्ही सर्वजण समजून घ्याल आणि कमेंट्स करताना विचार कराल. अर्थात कुणी काही असं बोलल्यावर मला राग वगैरे येत नाही, पण मग भावना समजून घ्या तुम्ही की हे जे मी तुम्हाला काही वाक्य परत परत जेव्हा समजावून सांगत असते तर त्यामागचा काय उद्देश असतो. तर एकदम साधी सोपी पूजा मी तुम्हाला सांगितली. तर कुणीही विचारेल की ही जी पूजा आहे किंवा हे जे व्रत आहे ते कोणी करावं, शक्यतो घरातल्या कर्त्या व्यक्तीने हे व्रत करण्याची पद्धत आहे किंवा नियम आहे, पण त्या व्यक्तीला किंवा त्यापैकी कुणालाही हे शक्य झालं नाही तर घरातल्या स्त्रियांनी हे व्रत केलं तरीसुद्धा चालतं आणि स्त्रियांना शक्य नसेल तर घरातील मुलाबाळांनी केलं तरीसुद्धा चालतं. पण स्त्रिया ज्या आहेत त्या व्रतवैकल्य करण्याला कधीही पुढेच असतात, त्यांना आवडतं. बऱ्याच जणी असतात की त्यांना व्रतवैकल्य करण्याची खूप आवड असते, तर तेव्हा स्त्रियांनी केलं तरीसुद्धा चालेल. स्त्रियांनी मात्र जेव्हा जेव्हा अडचण असेल, मासिक धर्म असेल तेव्हा हे व्रत करू नये. व्रत किती दिवस करायचं, तर दर पौर्णिमेला हे व्रत आपल्याला करायचं आहे. किती पौर्णिमा कराव्यात याचा हिशोब आपल्याला ठेवायचा नाही आहे. एखाद्या वेळेस खंड पडला तर काही हरकत नाही, मात्र मुद्दामून चालढकल की कायमस्वरूपी करायचं आहे किंवा आपल्याला वाटेल तेवढ्या पौर्णिमा आपल्याला हे व्रत करायचं आहे, तर मग चला पुढच्या पौर्णिमेला करू किंवा कंटाळा करू, तर अशा गोष्टींमुळे तुम्हाला या व्रतामध्ये खंड पाडायचा नाही आहे. तर ही एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. तर या पद्धतीने तुम्ही पौर्णिमेचं व्रत करा आणि याचा उद्देश काय आहे किंवा याचे काय फायदे होतात हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आता यानंतर मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे त्या उपायाचा आणि या व्रताचा काहीही संबंध नाही आहे. फक्त विषय आपला पौर्णिमा आहे, त्यामुळे पौर्णिमेच्या दृष्टीने बऱ्याच जणांना ज्या काही स समस्या उद्भवतात त्यानुसार मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे. कारण बरेच जण असा अर्थ घेतील की पौर्णिमेचं व्रत सांगितलं म्हणजेच ज्यांना ज्यांना हा उपाय करायचा असेल त्यांनासुद्धा उपाय करण्याच्या वेळा व्रत करावं लागेल की काय, तर असं अजिबात नाही आहे. हा उपाय वेगळा आहे की ज्यांना खरंच पौर्णिमेच्या वेळा काही त्रास उद्भवतात. ज्या घरामध्ये किंवा ज्या व्यक्तीला अमावस्या पौर्णिमा या कालावधीमध्ये त्रास होतो अशा व्यक्तींनी अकरा, एकवीस किंवा एक्कावन्न या संख्येमध्ये मोरपंख आणायचे आहेत आणि ते एकत्रित बांधून त्याचा गुच्छ तयार करायचा आहे. तर मग तुम्हाला वाटलं तर तुम्ही अकरा खरेदी करू शकता, एकवीस खरेदी करू शकता किंवा एक्कावन्नसुद्धा घेऊ शकता. तर तुम्ही जेवढे काही मोरपंख विकत आणाल तर ते घरी आणल्यानंतर ते तुम्हाला एखाद्या धाग्याने किंवा रबराने एकत्रित करून त्याचा गुच्छ तयार करून घ्यायचा आहे. या मोरपंखांवर तुम्ही थोडंसं गोमूत्र शिंपडू शकता. गोमूत्र उपलब्ध नसेल तर थोडंसं हिंगाचं पाणी शिंपडलं तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे गंगाजल किंवा गुलाब पाणी यापैकी काही असेल तर ते शिंपडलं तरीसुद्धा चालेल. आपल्याला फक्त या मोरपंखांची शुद्धता करून घ्यायची आहे, त्यांचं पावित्र्य जपायचं आहे, म्हणून या गोष्टी करायच्या आहे. बाजारातून पूजा साहित्याच्या दुकानांमध्ये तुम्हाला कवडी ऊद मिळून जाईल. तर त्याचं पॅकेट कसं असतं तर मी तुम्हाला व्हिडिओच्या इमेजेसमध्ये सुद्धा लावून देईल, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ज्यांना पूजा अर्चा करण्याची नेहमी सवय आहे त्यांना कदाचित माहिती असेल की कवडी ऊद काय असतो. तर हा ऊद घरी आणल्यानंतर संपूर्ण घरामध्ये आपल्याला या उदाची धुनी करायची आहे. जसं आपण देवपूजेमध्ये कसं धूप लावतो त्याच पद्धतीने हा कवडी कवडी ऊद आणून तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्याचा धूप आपल्याला जो आहे तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. यानंतर आपल्याला पूर्वेकडे तोंड करून आसनावरती बसायचं आहे. तुम्ही तुमच्या देवघराच्या पाशी बसलात तरीसुद्धा चालेल. समजा तुमचं देवघर जर पश्चिम दिशे दिशेला असेल तर देवघराच्या समोर बसून तुम्ही पूर्वेकडे तोंड करून बसलात तरीसुद्धा चालेल. अशी देवघराची मांडणी नसेल तर मग तुम्ही जिथे पूजा अर्चा करतात त्याच खोलीमध्ये पूर्वेकडे तोंड करून एका आसनावर बसायचं आहे आणि एका तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला पाणीसुद्धा घ्यायचं आहे. मी तुम्हाला एक मंत्र देत आहे, तो मंत्र तुम्हाला सात माळा जप करायचा आहे. तर एका माळेमध्ये असतात एकशे आठ मणी, अशा पद्धतीने तुम्हाला सात माळी होतील एवढ्या वेळा हा जप करायचा आहे. ज्यांना अजिबातच सात वेळा ही मा माळ जप करणं शक्य होणार नाही या मंत्राची, तर त्यांनी फक्त एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा या मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालेल. आता यासाठी तुम्ही चंदनाची माळ वापरली तरीसुद्धा चालेल आणि अगदीच शक्य नसेल किंवा चंदनाची माळ तुमच्याकडे नसेल तर दोन्ही हात जोडून एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणालात तरीसुद्धा चालेल. भैरव उचके भैरव कूदे भैरव सोर मचावे, मेरा कहना ना करे तो कालिका को पूत न कहावे, शब्द साचा फुरो मंत्र ईश्वरी वाचा, अशा पद्धतीचा हा मंत्र आहे. तर हा मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देते, जेणेकरून मी सांगितल्यापेक्षा तुम्ही तो वाचून अधिक चांगल्या पद्धतीने म्हणू शकाल, कारण प्रत्येकाची सांगण्याची किंवा म्हणण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. प्रत्येक वेळी एक माळ जप झाल्यानंतर त्यासमोर जो काही कलश आपण ठेवलेला आहे, म्हणजे तांब्याचा तांब्या जो काही आपण पाण्याने भरून ठेवलेला आहे आपल्यासमोर, तर त्या पाण्यावर तुम्हाला फुंकर मारायची आहे. जोपर्यंत तुमचा हा मंत्र जप आहे तो पूर्ण होत नाही तोपर्यंत जो काही कवडी ऊत तुम्ही प्रज्वलित केलेला आहे तो तुम्हाला तेवत ठेवायचा आहे. संपला तर दु दुसरा पुन्हा तुम्हाला लगेच लावून तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. जप पूर्ण झाला की त्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीने कलशातलं जे काही पाणी आहे ते प्राशन करायचं आहे. संपूर्ण घरामध्ये सुद्धा थोडं थोडं ते पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे, कारण तुम्ही जो काही मंत्र म्हणत होतात त्यानंतर त्या पाण्यावर जी काही फुंकर मारत होतात तर त्या मंत्राच्या प्रभावाने ते पाणीसुद्धा प्रभावित झालेलं असतं, मंत्रांचा प्रभाव त्या पाण्यावर पडलेला असतो. तर असं अभिमंत्रित पाणी तुम्ही जर तुमच्या घरामध्ये शिंपडलं, तुमच्या तुम्ही स्वतः जर ते पिले घरातील प्रत्येक व्यक्ती, तर नक्कीच तुम्हाला ज्या काही बाधा आहेत, समस्या आहेत तर त्या दूर निघून जातील किंवा कायमस्वरूपी नष्ट होतील. त्यानंतर आपण जो काही मोरपंखाचा गुच्छ बांधलेला होता तर त्या गुच्छाने घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला तो गुच्छ फिरवायचा आहे. जसं आपण वेगवेगळ्या पूजा अर्चांमध्ये बघतो किंवा टी व्हीमध्ये सुद्धा तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की मोरपंख आपल्या अंगावरून असा उतरवला जातो. त्या पद्धतीने तुम्ही जो काही गुच्छ मोरपंखाचा बांधलेला असेल तर तो घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवायचा आहे. आणि या सगळ्या गोष्टी झाल्या की तुम्हाला तो मोरपंखांचा गुच्छा एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून देवघरासमोर किंवा देवघराच्या पाशी जिथे जागा असेल तर तिथे उभा करून ठेवायचा आहे. शक्यतो देवघराच्या समोर नको, कारण बऱ्याच वेळा आपल्याला इतरही पूजा अर्चा करायच्या असतात, त्यामुळे देव्हाऱ्याच्या एका कोपऱ्यामध्ये साईडला तुम्ही हा मोरपंखाचा गुच्छा लाल कपड्यामध्ये बांधून उभा करून ठेवायचा आहे. हा जो काही तोडगा मी तुम्हाला सांगितला हा अतिशय अनुभवसिद्ध आहे. तुम्हाला ज्या ज्या समस्या असतील, ज्या समस्यांचं वर्णन मी तुम्हाला या व्हिडिओच्या सुरुवातीलाच करून दाखवलं, तर त्या सर्व समस्यांमधून तुम्हाला मुक्ती मिळेल. घरामध्ये समजा काही बाहेरची बाधा झालेली असेल किंवा मग काही अदृश्य शक्ती त्रास देत असतील असं तुम्हाला वाटत असेल किंवा तसा अनुभव तुम्हाला आलेला असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा तुम्हाला या उपायामुळे नक्कीच फरक पडेल. या व्हिडिओत मी तुम्हाला पौर्णिमेचं व्रत कसं करावं, त्याचबरोबर पौर्णिमा अमावस्या या तिथींच्या दरम्यान आपल्याला ज्या काही समस्या उद्भवतात किंवा खूप जास्त त्रास होतो त्यावर काय उपाय करावा याचीसुद्धा माहिती दिली. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओमधली माहिती तुम्हाला उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्यांना ज्यांना या समस्या असतील त्यांनासुद्धा या गोष्टींची माहिती मिळेल. त्याचबरोबर असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.